तर इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान दाटसर अशी तयार झाली आहे. तर यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे खूप छान मऊ असे कुकरमध्ये लावल्यामुळे खूप छान शिजले. तर ही भाजी अगदी भातासोबत किंवा बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तर नक्की तुम्हीही करून बघा. नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी. तर यालाच हरभऱ्याच्या पानांची गरगट्टी किंवा घोटून भाजी असंही म्हणतात. आता बाजारामध्ये हरभरे तर खूप येत आहेत, ओले हरभरे किंवा ज्यांना आपण सोले असं म्हणतो. तर या सोल्यांची जी भाजी असते आता बाजारामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये ना वर्षभरातून फक्त हिवाळ्यामध्ये हरभऱ्याची भाजी विकायला येते, ज्याच्यामध्ये आपल्याला जे हरभरे असतात मोठे मोठे त्याचीच फक्त कोवळी भाजी तोडून आणि त्यापासून ही भाजी केली जाते. आणि एरवी जर ही भाजी खायची असेल तर हिवाळ्यामध्ये फक्त ही भाजी वाळवून आणि ती स्टोअर करून ठेवली जाते आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ती आपण बनवून खाऊ शकतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेऊन फक्त अगदी झटपट होणारी अशी हरभऱ्याच्या पानांची गरगट्टी बघणार आहोत. चला तर मग बघूया. तर हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी बनवण्यासाठी इथे मी दीडशे ग्रॅम हरभऱ्याची भाजी घेतली आहे. एक चमचा जिरा घेतला आहे, एक चमचा मोहरी घेतली आहे, एक चमचा डाळीचं पीठ घेतलं आहे, चिमूटभर हिंग घेतलं आहे, एक चमचा शेंगदाणे घेतले, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, तीन ते चार हिरवी मिरची घेतली आहे, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा भरून चणा डाळ. तर आता मी इथे हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी ही दीडशे ग्रॅम घेतली आहे. आता ही भाजी साफ कशी करायची तर ते आपण बघूया. तर भाजी पहिल्यांदा आपण थोडीशी अशी आपटून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं ना, या सोल्यांमध्ये किंवा हरभऱ्यांमध्ये ना अळीचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे अशी थोडीशी आपटून घेतली की यामधला कचरा किंवा जी घाण असेल बारीक बारीक ती अशी पडून जाते. त्यामुळे ही भाजी बनवण्या अगोदर अशी थोडीशी आपटून घ्यावी आणि त्यानंतरच बनवायला घ्यायची आहे. तर आता मी इथे संपूर्ण भाजी व्यवस्थित आपटून घेतली आहे, त्यातली घाणही निघून गेली आहे. आता आपण भाजी निवडायची कशी ते बघूया. तर ही भाजी साधारण अशी दिसते. तर यामध्ये जे याचे साईडचे पानं आहेत ते आपण सरळ असे ओढून घ्यायचे आणि याचा पुढचा जो भाग असतो तो अतिशय कवळा असतो, तो फक्त तोडून यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण भाजी निवडून घ्यायची आहे. आता काय होतं, शेतात जर ही भाजी असेल ना तर त्याचे फक्त कोवळे कोवळे असे शेंडे तोडून आणले आणि त्याची भाजी केली तरी ती खूप छान होते, ती निवडावी लागत नाही. आता संपूर्ण भाजी माझी इथे निवडून झाली आहे. तर आता आपण पहिल्यांदा भाजी शिजवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी भाजी कुकरला शिजवून घेते. तर ही भाजी मी धुवून घेणार नाही आहे, कारण ह्या भाजीला स्वतःचा असा एक आंबटपणा असतो ज्यामुळे तिची चव खूप छान लागते. त्यामुळे ही भाजी मी धुवून घेणार नाही आहे, डायरेक्ट मी कुकरला घालून घेते.
आता यामध्येच आपण आपण जी चणाची डाळ घेतली होती ती आणि शेंगदाणे हे थोडेसे धुवून आणि मी कुकरला भाजीमध्येच टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे भाजी, डाळ आणि शेंगदाणे आपण एकत्र कुकरला छान व्यवस्थित असे शिज शिजवून घेणार आहोत. तर पाणीही खूप जास्त घालायचं नाही आहे, कमीच पाणी ठेवायचं आहे, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजली जाते. आता मी कुकरच्या इथे दोन शिट्ट्या करून घेते आणि ही भाजी छान व्यवस्थित अशी शिजवून घेते. आता आपली भाजी शिजते आहे, मी कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपण इथे हिरवी मिरची आणि लसूण छान यामध्ये बारीक करून घेऊया खलबत्त्यामध्ये. तर मी इथे मिरच्या फोडून घेते. तुम्हाला तिखट जसं कमी जास्त हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही हिरवी मिरची ॲड करा आणि हे व्यवस्थित असं जाडसर ठेचून घेते. तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरीही चालणार आहे. तर अशा प्रकारे हे मी हिरवी मिरची आणि लसूण छान बारीक करून घेतलंय. खूप जास्तही बारीक करायचं नाही, असं जाडसरच ठेवायचं आहे. तर कुकरचीही आपली एक शिट्टी झालेली आहे. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकरही मी बंद करते. डाळ आणि शेंगदाणे छान मऊ होतात म्हणून आपण ते कुकरला ॲड करून घेतलेत. तर आता आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे, कुकरही थंड झाला आहे. आपण आता बघूया. तर बघू शकता तुम्ही भाजी अतिशय छान अशी शिजली आहे. डाळ आणि शेंगदाणेही अगदी छान मऊ झालेत यामध्ये. तर आता इथे ही भाजी तुम्ही पातेल्यात किंवा कढईमध्येही शिजवून घेऊ शकता, पण कुकरमध्ये खूप छान मऊ होते किंवा शेंगदाणे आणि जी डाळ आपण घातली आहे ती पण खूप छान मऊ होते, त्यामुळे आपण हे कुकरला व्यवस्थित असं शिजवून घेतलंय. तर यामध्ये आता आपण एक चमचा जे बेसन पीठ घेतलं होतं ते यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि हे छान असं मिक्स करून घेणार आहे.
ही हरभऱ्याच्या पानांची गरगटी खूप छान लागते किंवा आपण ज्याला घोटून भाजी असं म्हणतात, तर खूप छान लागते खायला. तर आता बेसन पीठ यामध्ये टाकल्यामुळे हे बघा किती छान मिक्स झालं हे. पातेल्यात किंवा कढईमध्ये फक्त भाजी शिजवताना पहिल्यांदा मोठा गॅस ठेवायचा आहे. भाजीला छान उकळी येऊ द्यायची, त्यानंतर गॅस कमी करायचा आहे. आता ही भाजी ना हिवाळ्यामध्येच येते फक्त, आणि हिवाळ्यामध्ये आल्यामुळे ना हिला छान वाळवून असं वर्षभरही नंतर खाता येतं आणि तीही भाजी खूप छान लागते. पण आता हिरवीगार भाजी खायला खूप सुंदर लागते, त्यामुळे आपण ती करून बघतोय. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि खाऊन बघा. तर आता आपली भाजी छान अशी मिक्स करून झाली आहे बेसन पिठामध्ये. आपण आता फोडणीची तयारी करूया. तर आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी इथे मी कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाली आहे, त्यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घेऊ. तर इथे आपलं तेल छान तापलंय, त्यामध्ये जिरे आणि मोहरी मी घालून घेते. तर मोहरी छान तडतड झाली की त्यामध्ये लगेचच आपण हिरवी मिरची आणि लसूण जे वाटण केलं होतं ते वाटण ॲड करायचं आहे. हे वाटण कच्चं राहायला नको, छान असं व्यवस्थित परतून घ्यायचंय. आता हे छान परतून झालंय, यामध्ये आपण चिमूटभर हिंग आणि थोडीशी हळद घालून घेतोय. आणि यामध्ये आपण जी आता भाजी घोटून घेतली होती ती भाजी ॲड करूया. यामध्ये आपल्याला आता जितकी भाजी पातळ हवी असेल तितकं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी पाणी गरम करून घेतलंय आणि ते घालून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता ही हरभऱ्याच्या पानांची गरगटी किंवा जी आपण घोटलेली भाजी अतिशय छान झाली आहे. तर यामध्ये बेसन पीठऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट दोन चमचे तेही ॲड करू शकता. आता बेसन पीठ जे ॲड केलं ते फक्त यासाठी की भाजी छान अशी एकजीव मिळून यावी म्हणून आपण बेसन पीठ टाकले. जर बेसन पीठ टाकलं नाही तर भाजी एकीकडे आणि पाणी एकीकडे असा प्रकार होतो, त्यामुळे आपण थोडंसं बेसन पीठ घालून घेतलं यामध्ये.
आता ज्यांना कोणाला हरभऱ्याची डाळ तिचा प्रॉब्लेम असेल तर त्याऐवजी तुम्ही तुरीची डाळ किंवा मुगाची डाळही वापरू शकता. ही भाजी खायला अतिशय सुंदर लागते, खूप छान चव असते या भाजीची. अगदी बाजरीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते. तर यामध्ये आता भाजीला एक उकळी आली आहे, त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते आणि याला एक आता पाच मिनिटांसाठी छान शिजवून घेते. भाजीवर आता प्लेट ठेवायची नाही आहे, कुठल्याही पालेभाजीवर आपण प्लेट ठेवत नाही. अतिशय सुंदर असा सुगंध येतोय, घरभर पसरलाय. तर आता इथे पाच मिनिटं झालेत, आपली भाजी खूप छान झाली आहे. तर इथे भाकरीसोबत खायची आहे म्हणून मी थोडीशी पातळच ठेवली आहे. तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबतही भन्नाट लागणार आहे, खूप छान भाजी लागते. मुळात ना हरभऱ्याच्या भाजीला तिची स्वतःची अशी एक छान चव असते, जी की अशी तुरट आणि आंबटसर असते, त्यामुळे ती खूप छान लागते. पालक, शेपू किंवा ह्या भाज्या आपण नेहमीच खातो, पण ही भाजी खरंच खायलाच पाहिजे. आरोग्यासाठी खूप छान आहे आणि वर्षातनं एकदाच येते, त्यामुळे नक्कीच वर्षातनं ज्या ज्या भाज्या येतात एकदा त्या नक्कीच आपण खाल्ल्या पाहिजे किंवा खाऊन ट्राय केलं तरी पाहिजे की ॲटलिस्ट त्या कशा लागतात त्या. तर खरंच खूप छान अशी रेसिपी झाली आहे, खूप छान अशी भाजी झाली आहे. तर तुम्हाला जर किचन स्टोरीच्या सगळ्या रेसिपीज आवडत असेल तर मला नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान भाजी तयार झाली आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशी खूप छान अशी भाजी तयार झाली आहे. नक्की ही भाजी तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंट नक्की करा कशी झाली होती.